पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करणं ही समाज म्हणून आपली जबाबदारी आहे. त्यामुळे मूर्तिकारांनी महानगरपालिकेला सहकार्य करावं आणि शाडूच्या मातीच्या मूर्तींची उपलब्धता करून द्यावी, असं आवाहन करण्यात आलं आहे. महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांच्या आदेशानुसार पर्यावरण विभागाने गुरुवारी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीत ठाणे महापालिका क्षेत्रातील मूर्तिकार संघटना, गणेशोत्सव समन्वय समिती उपस्थित होते. स्वयंसेवी संस्थांशी यावेळेस महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी संवाद साधला. शाडूची माती विक्रीसाठी प्रभागनिहाय जागा महापालिकेच्या वतीने उपलब्ध करून दिली जाणार आहे. पी ओ पीऐवजी शाडूच्या मूर्ती करण्यातही ठाण्यातील मूर्तिकारांनी पुढाकार घ्यावा, त्यासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य महापालिका करेल, असं श्री माळवी यांनी सांगितलं. हा वैयक्तिक विषय नसून जनहिताचा असल्याचं देखील यावेळी सांगण्यात आलं. जनहित याचिकाकर्ते रोहित जोशी, मूर्तिकार संघटनेच्या तर्फे विजय बोळिंजकर यांनी आपापली मतं मांडली. कार्यक्रमाला समन्वय समितीचे अध्यक्ष समीर सावंत तसंच शुभम चिखले, मंगेश पंडित, साक्षी गांधी नागोठणेकर यांनी मूर्तिकारांसमोर असलेले प्रश्न उपस्थितांसमोर मांडले. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.